CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
24 डिसेंबर रोजी शिरपुरात राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा. 24 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय ग्राहक दिन हा Doctor V. V. Randhe English Medium School, Shirpur येथे सर्व मान्यवर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व स्वामी विवेकानंद व ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या प्रतिमा पूजन करून करण्यात आली. 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून संपूर्ण देशात साजरा केला जातो. 24 डिसेंबर 1986 रोजी राष्ट्रीय ग्राहक संरक्षण कायदा लोकसभेत संमत झाला. ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या अथक प्रयत्नाने लोकसभेत हा कायदा झाला. ग्राहकांच्या हक्काचे, मूलभूत अधिकारांचे हित जपण्याचे काम ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य करते. यात ग्राहकांसाठी सुरक्षिततेचा हक्क, माहिती जाणून घेण्याचा हक्क, निवडीचा हक्क, ऐकून घेण्याचा हक्क, तक्रार निवारण्याचा हक्क, ग्राहक शिक्षणाचा हक्क, इतर महत्त्वपूर्ण माहिती ग्राहकांना दिली जाते. जागो ग्राहक जागोचा जयघोष करत शिरपुरात ग्राहक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा शिरपूरचे अध्यक्ष श्री राजेंद्र नारायण भंडारी, उपाध्यक्ष श्री गुलाबसिंग परदेशी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्रीमती आशाताई रंधे, शिरपूर तालुका कार्यकारिणी सदस्य डॉक्टर सुभाष छगनलाल भंडारी, सचिव राकेश मधुकर मोरे, प्राध्यापक नंदकुमार यशवंत बोरसे, रेशन दुकानदार संघटनेचे श्री राजू टेलर, श्री महेशजी अग्रवाल, शिरपूर तहसील कार्यालयाचे तालुका पुरवठा निरीक्षक श्री ठाकरे साहेब, विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती कामिनी पाटील मॅडम, विद्यालयाचे प्रशासन प्रमुख श्री प्रमोद गजानन पाटील, श्रीमती रिजवान शेख मॅडम व इयत्ता 11वी 12वीचे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री राकेश मधुकर मोरे यांनी मांडले. प्राध्यापक एन. वाय. बोरसे यांनी ग्राहक हक्क संरक्षण कायदा 2019 विशद केला. तालुका पुरवठा निरीक्षक ठाकरे यांनी बाजारात ग्राहकांची होणारी फसवणूक स्पष्ट करून सांगितले, तर अध्यक्षीय भाषणात श्री राजेंद्र नारायण भंडारी यांनी विद्यार्थ्यांनी सजग ग्राहक होऊन आपला पैसा सावधानगिरीने कसा खर्च करावा याबद्दल मार्गदर्शन केले. आभार प्रदर्शन श्री प्रमोद पाटील यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर वैद्य.